नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज आमच्या बच्चा पार्टी यांची इच्छा होती की आज आपण रील्स बनवा, छोटीशी एक व्हिडिओ बनवू. तर बघूया आता आपली बच्चा पार्टी काय काय बोलतात. ब्लॉग आपली त्यांना खूप अशी इच्छा होती की माझ्यासोबत एक ब्लॉग बनावी त्यांनी. तर आज बघूया, चला. तर आपला आमच्या गावातला हा सगळ्यात छोटा टेंगे टेंगे, तर तो त्याची कॉमेडी बघाल तर तुम्ही एक नंबर. तर आता सध्या तो सायलेंट दिसतो, तो व्हायलेंट झाला का नंतर तुम्हाला कळेलच काय आहे ते. चला बोला.
टेंगे टेंगे रे टेंगे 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 रे टेंगे टेंगे.
बघा असं हे टेंगे टेंगे आमच्या गावातला. आणि हा एक साई साई, आता तो साई म्हणजे काय बाबा, क्रिकेटर आहे आमचा, हा छोटा क्रिकेटर. भविष्यात हाच एक चांगला क्रिकेट खेळणार आहे असं आम्हाला दिसतंय. आणि हा आमचा बेस्ट बॅट्समन आहे लहान लहान पोरांचा, लहान मुलांच्यातला. हा, तर एक हा आमचा एक छोटा आहे, तो एक बेस्ट फिल्डर म्हणून आहे, एक नंबर फिल्डिंग करतो.
मी तो मी आणि मी
हा अजून तू, अरे तू बेस्ट आता आला ना तू बॅट्समन येडा तू पण
इथे आमचा साई बदक झालेला आहे.
डायरेक्ट बदक. हा अशीच कॉमेडी असते आमची.
अरे व्हिडिओ खराब करून टाकली. आणि आमचा रोशन कालू कालू डॉन.
कालुडान, अरे कालुडान कालुडान
अरे कालू डॉन, कालू डॉन,
अरे देख नांगा है नांगा.
अरे इधर, अरे इधर एक चंबे आ रहा है, इधर एक चंबे आ रहा है.
गाव का नांगा.
चला हा छोटा तर एकदम शांत बसलाय, काय तो नाराज झाला वाटतं, चिडवतात तर.
इथे भयंकर, इथे भयंकर आलेला आहे. आणि इथं ये लोग देखो कल्लू डॉन का छोरे.
ये दत्ता है अपना.
हा अरे हा आमचा गावातला हा जब्या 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 म्हणजे टू व्हीलर घेतल्याशिवाय हा शाळेमध्ये सुद्धा जात नाही.
रावण शेठ, रावण शेठ. ये देखो बोंगा बोंगा.
स्टेशनला पोरी बघायला हा टू व्हीलर घेऊन जातो. तर तुम्ही बघू शकता स्टेशन पर्यंत हा लहान आहे, आत्ताशी नववीला आहे, तरी सुद्धा तो मुली बघण्यासाठी आपली पल्सर घेऊन जातो.
ते पण पेपर सोडून.
पेपर सोडून. हा आमचा जयेश, हा जयेश, हा या आमचा जय बजरंग मध्ये जी आमची लीग झाली होती त्याच्यामधला बेस्ट बॅट्समन म्हणून हा झाला होता.
पेपर सोडतो 15 मिनिटात. पेपर असल्यावर घरी येतो तो पल्सर घेऊन जातो.
त्याने एकूण काहीतरी 81 का 84 रन मारले होते.
87.
सॉरी गाईज, 87 रन मारले होते त्याने आणि हा बेस्ट बॅट्समन झाला होता.
87. बॅट बॉलर मागे बसलाय.
बेस्ट बॉलर आमचा बघा इथे आहे, फोनवरती बोलतोय तरी तो शांततेत एकदम बसलाय.
अविनाश टेलर आहे तो.
हा.
अच्छा तर गाईज, तर मित्रांनो बघा टेंगे टेंगे आमचा.
चला, साईबाबा स्पीकिंग काय बोलता तुम्ही?
काय नाही आपण बोल.
साईचं सुद्धा आमच्या युट्यूबला चॅनल आहे. साई, तुझ्या युट्यूब चॅनलचं नाव काय आहे? साई संडे. त्याला ठाण्यापासून, कल्याणपासून माणसं येतात त्याला भेटायला.
थांबा जरा, मला बोलू दे, मला बोलू दे, मला बोलू दे.
तुम्ही विचारा त्याला, खोटं वाटत असेल तर.
साई
तुला कुठून माणसं येतात भेटायला?
मुंबई.
मुंबईपासून येतात. तर त्याला येतात, तो त्यांनी कहाणी त्याची सांगितली होती आम्हाला.
अंघोळ धुवत नाही.
अंघोळ होत नाही का रे? काय सांगतो शी?
अरे धावतो. अरे हे अंघोळ धावत नाही हो.
एक दिवशी
अरे धावतो. सकाळी रात्री शाळेत जाताना अंघोळ धावत नाही असं आता मी बोलतोय. यो टेंगेचा मोठा सुपरस्टार आहे.
खरं बोलतोय. बघा, तर साईची इज्जत घालवली त्याने थोडीशी, तरी पण खरं बोलतो का खोटं बोलतो आपल्याला काय माहित नाही.
अरे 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 मी खोटा खोटा बोलत नाही, मी पण कदाचित खरीच बोलतो मी.
कदाचित कदाचित पण आहे, म्हणजे खरं आहे. साई, तू दिवसातून किती वेळा आंघोळ धुतो?
कदाचित नाही म्हणजे खरी खरी बोलतो. एकदा बोलतोय दोन. आणि यो बघ, यो बघ आपला,
दोन वेळा, दोन वेळा म्हणजे थोडं ते दोन पैकी एक वेळा तर धुवत असणार, मला एवढी गॅरंटी आहे साईवर.
थांबा, यो
त्याला
यो यो आपला भारी गोरा चिकडा, याला जर कोणी दिली तर बघा.
याच्याकडे मित्रांनो आमच्या स्पोर्ट, यांच्याकडे स्पोर्ट्स सायकल सुद्धा आहेत मित्रांनो. तर सायकल एवढ्या स्पीडने चालवतात ना, ते तुम्हाला मी एकतरी रील्समध्ये दाखवेल, एकतरी व्हिडिओमध्ये दाखवेल मी तुम्हाला.
हा
ते स्टंट सुद्धा मारतो हा, बघितलं ना तुम्ही बोलताना, बघा स्टंट सुद्धा मारतो हा.
अरे मी तर स्टँड पण करतो.
एवढा छोटासा चिमुकला आहे तरी सुद्धा स्टंट सुद्धा मारतो.
आणि त्याला लावली लावायला पाहिजे.
आणि सायकलला बोलार तर त्याच्या लाइटिंग एवढी आहे का बिना ब्रेकची सायकल चालवतो हा. काय बोलणार, आत्ताशी पहिले दुसरीला आहे, काय बोलणार, तिसरीला आहे, तिसरीला, ठीक आहे ठीक आहे.
बघा जिगार का चालला
पण तिसरीला आहे त्याला. तर मी त्या दिवशी त्याच्या शाळेमध्ये इंटरव्ह्यूसाठी त्याच्या गेलो होतो, तर त्याला भारतीय सुद्धा लिहिता येत नाही अजूनपर्यंत. काय बोलणार, म्हणजे आहे प्रयत्न करतो तो, हुशार आहे तसा पोरगा.
26 जानेवारीला बनव.
आता 26 जानेवारीला आपण बघूया त्यांना भाषण कसं बोलतो काय, सगळं आपण हे करू, नीटच बोलेल.
नाही, मी भाषण नीटच बोलेल, भाषण नीटच बोलेल.
तू भाषणची प्रॅक्टिस केले का चालू?
अहो
हा, मग थोडं बोलून दाखव ना आपल्या मित्रांना, कळू दे जरा, जरा कळू दे आपल्या मित्रांना, जरा भाषण बोलून दाखव.
अरे अध्यक्ष भाषा पूज्य गुरुजी वर्ग आणि अजून मला येत नाही.
येत नाही? अरे शिकेल शिकेल, हळूहळू शिकेल. काय बोलणार आता.
आता यो बघा आमचा मस्त फिल्डर, यो बघा मस्त फिल्डर.
आता ते आमच्या ग्राउंडवरती आलेत, चालू आहे त्यांचं आता क्रिकेट.
अरे भाई त्याला लावली लावायची गरज आहे.
आम्ही थोड्याच वेळात चालू करू. याला फेरन लावली मित्रांनो, काय बोलतो हा? काय बोलतो, छोट्या छोट्या पोरांच्यात भांडणं झाली.
आणि आता यो आपला यो आपला एकदम भारी भारी फिल्डर आहे आणि बॉलर आहे.
आपला ठीक आहे, आपलं टेंगे टेंगे डान्स करून दाखव.
टेंगे टेंगे रे टेंगे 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 तेंगे रे तेंगे तेंगे.
वा वा रे यार, काय असा एकदम सुंदर हा डान्स करतो, आवडला मला एक नंबर. तू कसा डान्स करून दाखवणार आपल्या पब्लिकला? डान्स येत नाही, ठीक आहे. तू भाषण बोलतो का? 26 जानेवारीला आपलं भाषण एकदम कडक झालं पाहिजे. 26 जानेवारीला आपली एक नवीन नवीन ब्लॉग असणार आहे आपला.
एकदम भाषण कडक होईल.
26 जानेवारीला एक नंबर असणार आहे.
भाषण एक नंबर मध्ये येईलच माझा.
तर मयूर तुला काय बोलायचंय आपल्या मित्रांना? काय नाही बोलायचं मित्रांनो. तसेच आमच्या तिथे एकूण 3 मयूर आहेत.
मित्रांनो,
हा मयूर नाव फेमस आहे आमच्या तिथे.
मित्रांनो, थांब रे. मित्रांनो, तुम्ही एकदम भारी ब्लॉग बनवू. आम्ही एकदम भारी ब्लॉग बनवतो, तुम्ही बघत राहा आणि लाईक करीत राहा.
लाईक सबस्क्राईब करा.
Like and subscribe
चिमुकल्याचं तरी तुम्ही ऐका थोडं,
comment.
Comment सुद्धा. अरे वा, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो आता यापुढील आपली ब्लॉग कधी असणार आहे कळवा?
उद्या उद्या शनिवारी,
उद्या लगेच का 26 जानेवारी?
26 जानेवारी.
26 जानेवारी, 26 जानेवारी.
बघा सगळ्यांच्या आमच्या चिमुकल्यांची इच्छा आहे परत ब्लॉग असणार आहे. तर आमचा आता क्रिकेट चालू करणार आहेत आम्ही. चला मित्रांनो, तर आम्हाला खेळू द्या आता. चला bye bye
Bye bye bye bye bye
bye bye. आणि काय करा मित्रांनो,
Like and subscribe,
Like, subscribe and comment.
and comment. Thank you, bye bye.
Bye bye.
Jai Shriram. Chhatrapati Shivaji Maharaj की Jai Bhavani.
Jai Jai Shivaji.
Thank you.
चला तर मित्रांनो, आता आमचं क्रिकेट चालू आहे आणि क्रिकेट झाल्यानंतर जे आमची टीम मीटिंग होते ते आपण आता थोड्याच वेळात बघूया. टीम मीटिंग म्हणजे अशी होते, रात्र हो किंवा काही हो, आमची पोरं जे कोणी कमीपणाने जे खेळलेत ते टोकतच राहतात, एकमेकावर चिडत असतात, बोलत असतात आणि खास करून ज्यांचा परफॉर्मन्स चांगला झालेला नसतो त्यांना ते जास्त टोकतात, त्रास देतात, मुद्दाम करून ते त्रास देतच राहतात.
अभी मजा आएगा ना भिड़ो. तो बोलतो 24 4 रन झालं, 24 पाहिजे.
28 कधी बोललो?
अरे
28 झालं बोललो, 28 झालं.
अरे पण तो पण बोलला 4 ओव्हर.
अरे पण आता झालं ना.
काय चिठी?
अरे ते गावातल्या बाया एक विचार आता काय झाला?
तो आधी ते बोलला पण दोन दोन वेळी 24च पाहिजे होता. तेव्हा पण हे काही बोललं नाही.
अरे
तो डायरेक्ट बोलला, माझा घेऊन जा बोलतो, तुला घेऊन जा बोलतो, मेडल घेऊन जा बोलतो.
अरे एक बॉल तरी उकलोय का?
अरे पण मेडलचं काय आलं मध्ये?
मेडलचं काय तुम्ही?
अक्का गेलता पैशाने वाचले म्हणून का असं
तू नको बात मारू. ऐक ना. अरे, तू एवढा बात मारतो. तुमचा ऋत्या एक बॉल नाही केला हा, त्याला बरं तुम्ही हो, उतरवलं.
अरे
आता त्या अक्का उतरवलं.
ठीक आहे, पण जय बेस बॅट्समन आहे, तुम्ही जरा
आणि ह्यो बोलतो, ह्यो जयेश बोलतो आपापल्या बॅटिंगला. अरे बॅटिंगला आपण मी कधी उतरलो?
सगळ्यांना बोललो का?
ए, जयेश, तू पण ना नुसतं ताणतो शटा तर तुला बोलला होता का?
सगळ्यांना बोललो.
तुला चढवला का? चढला लगेच तर तो यांना बोलला होता.
ऐक ना.
नाही, ह्यो त्याला बोलतो, नाही, ह्यो आपण आहे, ह्यो त्याला बोलतो, तू मला उतरवतो का बोलतो?
नाही, नाही,
अरे, बोलला का? तर तुला बोलला तुला पाहिजे.
नाही ना, पण तो मला थांब ना, तो मला उतरवेल का?
म्हणून घेतो.
त्यांनी मला
ठीक आहे भाई, चुकी झाली भाई, भाई चुकी झाली.
ये वाला ये वाला उतरवतो.
समोरचा कुठं लावतो आपण तिथं?
अरे तू नयन म्हणजे
अरे बघ, क्रिकेटमध्ये आज आपण
अरे हे जयेश बोलला तू याला तुम्हाला तुम्ही बसला तरी बोलतो, या हे आपल्याला सगळी बॅटिंग त्याला कोणतं चढवलं आहे तुला काय बोलला आधी? तर ह्यो त्याला
ए, मयूर, थांब जरा. मी तुला डायरेक्ट बोललो, मी त्याला थांब जरा, जरा थांब.
बोलला तू, मी
मी त्याला पहिले विचारलं, तू बोलला का? त्याला विचारलं, ए, जय, तुला विचारलं का नाही मी? जय, तुला मी विचारलं का नाही? त्याला विचार पहिले आणि मग बोल.
हा?
त्याला पहिले मी विचारलं.
याची मजा घेत आहे.
तो आमचा
अरे पण तो हाकतो ना मध्ये मध्ये मॅटर तू.
कुठे लागलो? एक तर मॅच उकलो, एक बॉल नाही उकलो.
तिकडे मोकळा गेली हे सांगते.
एक बॉल तरी उकलो का?
नाही, नाही, हे तिकडे मोकळा गेला.
अख्खे मॅच मध्ये कोणी लेखा चौकाने मारत
अरे एवढं मोकळा त्याला उतरवला.
ही बात खरी.
एवढं मोकळा त्याला उतरवला. हे बोलतात, हे म्हणतात,
एक बॅटिंग पण नाही, म्हणजे बॉलिंग नाही, फिल्डिंगला कोपऱ्यात.
अरे भाई, मी केलं का तुम्ही?
नाही खेळता तरी बॅट तर घे, उतर, आउट आउट मारता मार. हा, पण नुसतं तिथं राहतो टाला, शाबास शाबास. त्याला फक्त चिडवून ठेवलं नाही.
एक
काय सांगू नको, लगेच तावली देऊ.
काय असो, आज 400 रुपये जिंकले.
ही पोरं बोलतात का जयेशला मोकळ्याला उतरवला तर आगला तो.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
तर जयेश, आजचे जे पोरांची चर्चा जी चालू होती त्याबद्दल तुला काय वाटतंय?
अरे आता काय सांगू, मला असे शिवाय येतात पण मी कंट्रोल.
चर्चा तर खूप छान झाली, मला आवडली. खेचत होते एकमेकांची, पण मस्त एकदम पद्धतशीर बोलत होते.
सिरियसली घेतात
सिरियसली तर ते घेतच नाही, पण क्रिकेट म्हणजे एक नंबर खेळतात.
एवढं भांडणं आलं तुम्ही ऐकलंच असेल, खूप भांडणं आली होती, खूप मारामारीच राहिलं होतं फक्त.
मेन माणूस.
मेन माणूस.
मेन माणूस.
चला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
तिळगुळ खा, गोड गोड बोला.
तिलगुल खा, गोड गोड बोला. आज मकर संक्रांती.
संक्रांती.
हॅपी मकर संक्रांती.
नाही, मकर संक्रांती.
चला, बाय बाय. तर व्हिडिओ मी संपवतोय.
Tata, good bye, see you Soon.
Bye bye.
Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली तर नक्की
अजून ब्लॉग येतील, अजून ब्लॉग येतील.
4-5 ब्लॉग येतील एवढं नक्की.
नक्की. चला, tata, bye bye, take जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम.